जंगलाच्या कडेला असलेल्या वानर विद्यालयात आज सकाळपासूनच हालचाल सुरू होती. मुख्याध्यापक माधव माकड यांनी सर्व शिक्षक माकडांची तातडीची मीटिंग बोलावली. ते म्हणाले, ऐका बंधूंनो, शाळेच्या कोठारात ठेवलेला तांदूळ, तेल, गहू हे सगळं माल गायब होत आहे, म्हणून आता सगळं व्यवस्थित ठेवायला हवं. सर्व माकड शिक्षकांनी मान डोलावली आणि ताबडतोब कामाला लागले. कोणी तांदुळाचे पोते उचलून नेत होते, कोणी तेलाचा डब्बा खांद्यावर ठेवून जात होते, तर कोणी गव्हाच्या पोत्याला घट्ट धरून धावत होते. दृश्य अगदी गावच्या बाजारासारखं दिसत होतं. संध्याकाळी काम पूर्ण झालं. मुख्याध्यापक माधव माकडांनी टाळ्या वाजवत म्हटलं, वाह, तुम्ही सगळ्यांनी आज अप्रतिम काम केलं. आमची शाळा आता सुरक्षित आहे. सर्व माकड शिक्षकांनी एकमेकांकडे पाहिलं, पण कोणालाच हे सांगायचं नव्हतं की माल चोरी होण्यापूर्वीच त्यांनी थोडा सुरक्षित ठेवा म्हणून घरी नेला आहे.